तेव्हा मिल कामगारांचं मुंबईत पुनर्वसन झालंच पाहिजे. ते आम्हाला शैलू वांगणी नको आहे, मुंबईतच घर पाहिजे. मी मिल कामगार गजानन वाडेकर, मातुल्य मिलचं सर्व मी काम करतो किशोर देशपांडेपासून. आज एवढे वर्ष आम्ही संघर्ष करतो मिल कामगार, तर आम्हाला घर न दे न देता मिल मिल धंदा आमचा मुंबईत आहे. शैलू वांगणीसारखी साली फुसट ते हे आम्ही व्हिडिओ शूटिंग केलेले आहे. तिथे लोखंडी सळ्या लावून लोकांना टाउनशिप उभार करतात. मा मिल कामगारांना टाउनशिप उभार करतो एकतीस माळ्याचं, एकतीस हजार कामगारांना. हे सारं सगळं फसवेगिरी लावलेली आहे या सरकारने. ह्या सरकारचे आपल्या कामगारांना देशोधडे लावायचे हे सगळे प्रयत्न आहेत. आणि त्याच्या त्याच्यावर काय बिल्डर हे म्हाडामध्ये बसवले आहेत तिथे या सरकारने म्हाडामध्ये जे बसवले ते दलाली दलालचे बिल्डर आहेत. हे आम्हाला नाही मान्य. त्यांना एक दिवशी त्यांना पण धडा द्यायचा आहे आम्हाला. हे बिल्डर आतमध्ये घुसून पळाला. आम्ही रविवारचं पण त्यांचं चालू असते, फोन करून बोलवतात कामगारांना, या आम्हा म्हाडा ऑफिस चालू आहे. तुझ्या म्हटलं बापाचं आहे काय रे म्हटलं म्हाडा ऑफिस? म्हाडा ऑफिस आहे मिल कामगाराचं जे काही जनतेचं असेल, तुला कोणी रविवार चालू करायचं, कोणी खोलून दिला तुला? हे त्याला प्रश्न विचारायचे. मी त्याला सांगून टाकलं माझं नाव गजानन वाडेकर, तुला काय करायचं ते कर. आम्ही घाबरत नाही. आम्ही मुंबईमध्ये घर मिळणार तेव्हाच आम्ही म्हटलं थांबणार इथे, आता थांबणार नाही कोणत्या ह्याच्या दबावाखाली. हे सरकार येऊ दे, कोणचं मुख्यमंत्री बसू देत, आजही आम्हाला पिडलंय गिरणी कामगारांना. तसं या गोष्टी पुढे पिडायला देणार नाही. एका जुटीने मानची मानगोटी पकडू आम्ही कामगार आणि त्यांना धडा शिकवू आम्ही त्यांना. मिल कामगार काय असतात हे, त्याच्यासाठी सर्व कामगार संघटनांनी एकत्र येऊन आज नऊ तारखेला आंदोलन केलं आहे. त्या आंदोलनाला सर्वांनी पाठिंबा, सर्व संघटनांनी पाठिंबा घेतला आहे. तेव्हा मिल कामगारांचं मुंबईत पुनर्वसन झालंच पाहिजे. ते आम्हाला शैलू वांगणी नको आहे, मुंबईतच घर पाहिजे. याच्यासाठी आम्ही ठामपणे आमचा जीव गेला तरी चालेल, पण मुंबईत घर घेणार, मुंबईत घर घेणार, मुंबईत घर घेणार. मिल कामगार जिंदाबाद, मिल कामगार जिंदाबाद.